विनायक दामोदर सावरकर म्हणजे Swatantrya Veer Savarkar अशी त्यांची ओळख. भारतीय स्वातंत्र्यासाठी असेल, अखंड भारतासाठी असेल, सशस्त्र क्रांतीचा प्रसार करणारे थोर देशभक्त, समाजसुधारक, राजकारणी, साहित्यिक अशी विविधांगी खरं तर त्यांची ओळख. पुस्तकातून असेल किंवा त्यांच्या स्वतः लेखनातून आपल्याला Swatantrya Veer Savarkar स्वतः डोळ्यापुढे उभे राहतात. पण त्यांचा संघर्ष, त्यांचा लढा, त्यांचे विचार चित्रपट रूपात पाहणं खरं तर वेगळा अनुभव देणार आहे आणि असाच अनुभव देत आहे Swatantrya Veer Savarkar हा चित्रपट. हा चित्रपट नेमका कसा आहे, कोणकोणत्या गोष्टी लक्षवेधी ठरतात किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला खटकू शकतात, या सगळ्याबद्दल आपण आज बोलूयात. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर फक्त देशभक्तीच नाही, क्रांतिकारी विचारच नाही, तर स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या ज्या क्रांतिकारांनी, ज्या ज्या देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे ते असेल किंवा सावरकरांचे विचार इतर क्रांतिकारांना, देशभक्तांना, जनतेला कसे प्रेरित करायचे, या महत्वाच्या गोष्टी या चित्रपटात आपल्याला बघायला मिळतात. सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे महात्मा गांधी आणि वीर सावरकर ही दोन वेगळी विचारसरणी जेव्हा एकत्र येते तेव्हा कशा पद्धतीने वैचारिक फरक जाणवतात हे या चित्रपटात अधोरेखित करण्यात आलेलं आहे आणि ते महत्वाचं, या महत्वाच्या गोष्टी आपल्याला या चित्रपटात बघायला मिळतात. चित्रपटाचा कालावधी 3 तास आहे, त्यामुळे मोठा कालावधी आहे. पण असं असलं तरी सावरकरांचे विचार, तो लढा किंवा त्यांचे एकूणच आयुष्य एका चित्रपटात सामावून घेणं कठीण आहे. पण रणदीप हुडाने हे आव्हान लीलया पेललंय असं म्हणूया. मुळात सर्वसमावेशक हिंदुत्व हा जो जो विचार आहे सावरकरांचा तो या चित्रपटात अधोरेखित होताना दिसतो. अभिनेता Randeep Hooda या चित्रपटात सावरकरांची मुख्य भूमिका साकारतोय, पण याशिवाय लेखन, दिग्दर्शन, निर्मिती, अभिनय अशी विविधांगी बाजू त्याने या चित्रपटाच्या निमित्तानं साकारली आहे. या चित्रपटासाठी त्यानं सर्वस्व पणाला लावलंय हे जाणवतं, कारण सावरकरांचे विचार नीट समजून घेऊन ही भूमिका साकारणं आणि ते त्याच्या सादरीकरणात जाणवतं. याशिवाय त्या लुकसाठी किंवा पूर्ण फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन असेल, संवाद कौशल्य असेल, या सगळ्यातून त्याने सावरकर चोख साकारलेत असं म्हणूयात. दिग्दर्शनाची बाजू देखील त्याने सांभाळली, त्यामुळे त्याच्यातलं काही वेगळेपण असेल, त्याच्यातला काही वेगळा प्रयत्न असेल, एका सीन मधून दुसऱ्या सीन मध्ये जाण्याचं ट्रान्झिशन असेल, या सगळ्या गोष्टी वेगळा प्रयत्न तिथे दिसतो आणि तो प्रयत्न यशस्वी ठरल्याचं देखील इथे जाणवतं. याशिवाय इतर कलाकारांचीही उत्तम साथ या चित्रपटाला मिळाली आहे. सावरकरांच्या भावाच्या भूमिकेत अमित सियाल असेल किंवा सावरकरांच्या पत्नीची भूमिका साकारली आहे अभिनेत्री Ankita lokhande यांची छाप पडते. अंकिताच्या वाट्याला कमी संवाद आहेत, पण असं असलं तरी तिच्या हावभावातून तिने ती भूमिका उत्तम वठवली असं आपण म्हणूयात. अनेक महत्वाचे सीन तिने उत्तम सादर केले. मला वाटतं अंकिताने अशा पद्धतीचे चित्रपट किंवा अशा डिग्लॅम भूमिका केल्या तर एक उत्तम अभिनेत्री म्हणून ती आणखीन मोठ्या प्रमाणात लोकांसमोर येऊ शकते. या चित्रपटाचं संगीत, छायांकन, संकलन आणि इतर तांत्रिक बाजू जी आहे ती मला वाटतं उत्तम जुळून आल्यात या सगळ्या गोष्टी. शिवाय हा चित्रपट एक कमाल सिनेमॅटिक अनुभव तुम्हाला देतो, त्यामुळे ते वेगळेपण इथे जाणवतं. सावरकरांवर हा चित्रपट आहे, त्यामुळे संवाद जे आहेत ते उत्तम आणि धारदार असणं गरजेचं होतं आणि हीच गरज लक्षात घेऊन संवाद जे आहेत ते उत्तम लिहिले आहेत आणि ते तितकेच प्रभावी वाटतात. या चित्रपटाचं कलर ग्रेडिंग असेल किंवा छायांकन असेल, ही जमेची बाजू वाटते, कारण या सगळ्या गोष्टी तो काळ आपल्या डोळ्यासमोर जिवंत करतो. 18व्या शतकातील भारताच्या गुलामगिरीतील काळाने या चित्रपटाची सुरुवात होते. त्यानंतर सावरकर आणि त्यांचं कुटुंब यांचा संघर्षही बघायला मिळतो. लंडनला शिक्षण घेण्यासाठी गेल्यानंतर त्यांना तिथे श्यामजी कृष्ण वर्मा, मदनलाल धिंगरा, मॅडम कामा यांची लाभलेली साथ असेल किंवा त्यांचा लढा असेल हे देखील यात दाखवण्यात आलंय. सावरकरांची हुशारी, तल्लख बुद्धी ही इंग्रजांनाही कसं घाबरून सोडायची हे यात बघायला मिळतं. सावरकरांना झालेली काळ्या पाण्याची शिक्षा आणि तिथे त्यांच्यावर करण्यात आलेले अत्याचार हे हृदय पिळवून टाकणारे आहेत. मात्र या सगळ्यात सावरकर त्यांचे विचार आणि लढा कसे कायम ठेवतात हे चित्रपटात पाहणं महत्वाचं ठरतं. तर या चित्रपटाविषयीच्या ज्या लक्षवेधी गोष्टी आहेत, महत्वाच्या गोष्टी तर तुम्हाला मी सांगितल्या, पण कोणत्या गोष्टी तुम्हाला खटकू शकतात याविषयी देखील आपण बोलूयात. तर चित्रपटातील काही सीन्स जे आहेत ते तुम्हाला अनावश्यक वाटू शकतात किंवा काहींच्या भावना दुखावणारे संवाद आणि तसे सीन्स देखील या चित्रपटात आहेत. चित्रपटाचा मोठा कालावधी देखील काहींना कंटाळवाणा वाटू शकतो. पण असं असलं तरी सगळ्यात महत्वाचं आणि लक्ष वेधून घेतं ते म्हणजे रणदीप हुडाचा अभिनय आणि त्याने साकारलेले सावरकर अविश्वसनीय वाटतात. एक देशभक्तीची भावना या चित्रपटातून आपल्याला मिळतेच, पण आपलं ध्येय आणि लक्ष गाठण्यासाठी जे बळ लागतं किंवा त्याचं जे सातत्य आहे ती प्रेरणा आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून मिळते. त्यामुळे आवर्जून पाहावा असा हा चित्रपट आहे. मी या चित्रपटाला देते 3.5 स्टार्स. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि बघत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.